कोतुळच्या बुधवार बाजारात बैलपोळ्याची उत्साहवर्धक खरेदी. अकोले तालुक्यातील कोतुळ गावात बुधवारचा बाजार मोठ्या उत्साहात भरला. बैलपोळा सणासाठी लागणारे आयुर्वेदिक चवार, कलर, बेगड, घुंगरपट्ट्या, बाशिंग व इतर साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. कोतुळ हे गाव चाळीस गावांची राजधानी म्हणून ओळखले जाते. आदिवासी भागाशी जोडलेला हा बाजारपेठेचा परिसर अत्यंत मोठा असून चाळीस गावाची राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. बैलपोळीच्या पूजेसाठी चवार अवश्य लागतं. चवार उंबराच्या झाडाच्या मुळ्या खोदून काढून भाजल्या जातात. नंतर त्या ठेचून पाण्यात भिजवल्या जातात. भिजल्यानंतर त्या केसासारख्या धाग्यांमध्ये रूपांतरित होतात, जे बैलांच्या सजावटीसाठी वापरलं जातं. याचबरोबर कुंभार समाजाने बनवलेले मातीचे बैल देखील विक्रीस आणले. परंपरेनुसार पोळ्याच्या दिवशी कुंभार समाज गावोगावी जाऊन प्रत्येक घरामध्ये मातीचे पाच बैल देतात.
हे उंबरापासून बनवलं जातं, उंबराच्या मुळ्यांपासून बनवलं जातं. आणि हे बैलाच्या मस्तकी बांधलं बैल थोडा शांत होतो. देवांना सुद्धा हे वापरलं जातं.
काय काय ते ते काय आहे?
महत्व याच. हा सवार, सवार म्हणतात त्याला.
याचं नाव बोला, कस कसं आहे, कसं बनवलं जातं, कसं बनवलं जातं?
हा,
बोला कसं बनवलं जातं, बोला ना तुम्ही.
ते बनवलं भुजायला लागत. ते भुजल्यानंतर खणून आणायला लागत.
मुळे आणायची
आणि ती कुटायची अशी अशी कुटून आणि मग ते बनवलं जातं.
बोला बोला.
हे
काय उपयोग आहे याचा?
याचा उपयोग फक्त जनावरांसाठी आणि देवासाठी.
जनावरां देवांसाठी, जनावरांसाठी पूजा कर पूजा करता लागतं.
कुठं बांधलं जातं?
हे फक्त पूजासाठी. याला मेन पूजा आहे. याला मान आहे पार देवाधिकापासून.
बैलाच्या गळ्यात बांधलं जातं की?
गळ्यात बांध,
गळ्यात बांधलं जातं.
गळ्यात बांधतात, शिंगाला बांधतात, कुठं बी असं.
कुठं पण बांधताय बांधल्या जातं.
चवार पा बरं काय कसं काय कसं आहे चवार
बोला ना, काय उपयोग आहे?
मावड्या
अहो, हे कसं बनवलं जातं चवर?
हे मोगरा कुठे आणि मग त्याचं चवार बनतंय.
कसलं आहे चवर हे?
हे उमराचं
उमराच
हा सांग.
उमरा चवार आहे,
हा
रानात जाऊन काढले जाते.
रानात जाऊन काढलं असं आहे.
बर, कसं बनवता ते?
ते भाजायचं
मुळ्यात तापून मग
आणि मग ते कुटायचं, कुटल्यानंतर मग ते चवार बनवतंय
त्याचा उपयोग काय?
पोळ्यासाठी, बैल पोळ्यासाठी
बैल पोळ्याला
बैल पोळ्याला मग काय
चवर
काय करतात त्याचं?
बैलांना लावायचं.
बैलांना शिंगातला गोळे झोप करून बांधायची
बैलाच्या मस्तकी बांधलं जातं का?
हा
हा,
हा, अजून
असं. मग त्याच्यात मग देवाला बांधलं जातं.
देवाला बांधल्या जात.
बैलाच्या मस्तकी बांधल्यावर शांत होतं का बैल?
शांत होतो बाई.
अजून घ- घराला, देवाला.
घराला चालतो, देवाला चालतो, शेतांना चालतो.
शेताला.
पत्रकार सुनील आरोटे, कोतुळ. आपण बघत असलेलं Akole nine news channel आजच यूट्यूबवर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा.